राहाता तालुक्यातील पिंपरी निर्मळ शिवारात आयोजित 2 दिवसीय जिल्हास्तरीय तबलिगी इज्तेमाची मोठ्या उत्साहात सांगता झाली असून जिल्हाभरातून जवळपास 80,000पेक्षा अधिक मुस्लिम बांधवांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. प्रमुख वक्ते मुस्लिम धर्मगुरू मौलाना अब्दुल बारी यांनी इस्लामिक जीवनशैली, मोहम्मद पैगंबर यांचे विचार, 6 सिफात या मूल्यांवर बयान केले. बयानच्या समाप्तीनंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी आणि आपल्या भारत देशासह जगात शांतता नांदावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. 2 दिवसीय या इज्तेमाचे राहाता येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने अतिशय सुरेख नियोजन करण्यात आले होते. 70 एकर जागेत झालेल्या या इज्तेमामध्ये जिल्हाभरातील 80,000पेक्षा अधिक मुस्लिम बांधवांनी सहभाग नोंदवला. मुस्लिम बांधवांच्या या कार्यक्रमासाठी हिंदू बांधवांनी आपली जमीन आणि पाण्याची उपलब्धता करून दिल्याने राहाता तालुक्यात हिंदू मुस्लिम ऐक्य दिसून आले. इज्तेमासाठी आलेल्या मुस्लिम बांधवांनी स्वतःचा खर्च स्वतः उचलले. 2 दिवसीय या कार्यक्रमात अत्यल्प दरात जेवण उपलब्ध होते. या इज्तेमामध्ये अनेक हिंदू बांधवांनी भेट दिली असून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी देखील कार्यक्रमाच्या ठिकाणी भेट दिली असून मुस्लिम बांधवांशी संवाद साधला. या कार्यक्रमासाठी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील, पिंपरी निर्मळ आणि अस्तगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य तसेच पोलीस प्रशासन, राहाता नगर परिषद प्रशासनासह इतर प्रशासनातील अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. इतक्या मोठ्या प्रमाणात नियोजन करावे लागत असल्याने मुस्लिम बांधवांनी स्वतः श्रमदानातून सगळी व्यवस्था केली, तर अनेक ठिकाणी स्वयंसेवक देखील उपस्थित होते. राहाता येथे जिल्हास्तरीय इज्तेमा असल्याने परिसरातील हिंदू मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. त्याचबरोबर राजकीय नेते, सामाजिक संघटना, प्रशासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभल्याने राहाता येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने सहकार्य करणाऱ्या सर्वांचे तसेच प्रशासनाचे अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहेत.